मुंबई लोकलमधील सध्या एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्यक्तीचं कौतुक का होत आहे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मुंबई लोकल ट्रेनचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती स्नॅकचे पॅकेट खाल्ल्यानंतर ते टाकून द्यायचे पॅकेट बॅगेत ठेवताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून लोक जोरदार कौतुक करताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती मुंबई लोकल ट्रेनमध्ये प्रवास करत असल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी तो पॅकेटमधून स्नॅक्स खातो आणि टाकून द्यायचे पॅकेट नीट बॅगेत ठेवतो. यावेळी त्याला कोणी आपला व्हिडिओ बनवत आहे हेही माहीत नसते. हा व्हिडिओ धर्मेश बराई नावाच्या युजरने शेअर केला आहे. याबाबत युजरने त्या व्यक्तीचे जोरदार कौतुक केले आहे. पोस्ट शेअर करताना त्याने लिहिले आहे की देशाचा खरा नागरिक आणि एक जबाबदार प्रवासी. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तसेच लोक या व्यक्तीचे कौतुक करत आहेत. या व्हिडिओवरील लोक आपल्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया देखील देत आहेत. तर काही व्यक्तींनी अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने असे लिहिले आहे की माझी इच्छा आहे की प्रत्येकजण या व्यक्तीसारखा असावा. आणखी एका युजरने लिहिलेले आहे की आपल्या सर्वांना त्यांच्याकडून शिकण्याची गरज आहे. त्याचवेळी एका युजरने लिहिलेले आहे की खरंच खूप छान काम केलेले आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे आणि तो झपाट्याने शेअरही करत आहेत. तर जो व्यक्ती व्हिडिओ बनवत आहे तो व्यक्ती शेवटी त्या व्यक्तीचे आभार मानतो आणि तो व्यक्ती त्याला विचारतो, कशासाठी तुम्ही आभार मानत आहात? तर व्हिडिओ बनवणारा व्यक्ती म्हणतो की तुम्ही जे पॅकेट आहे ते आपल्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे, हे बघून मला खूप आनंद झाला, अशी कमेंट्स त्या व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीनं म्हटलेली आहे.